नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. तर कसं आपल्या माहेरी आई वडील असले तर कसं आपल्याला पटकन जावं वाटतं माहेराला, अशा त्याच्यावरल्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चाल तू झाडू झाडा आणि संगतीच्या दादाव बाई, घरी की बाई माझी व माये बाई, माये बाई. संगतीच्या दादाबाई ताट करुनी वाटव पाही, घरी की बाई माझी व माये बाई, माये बाई. चाल तू झाडू झाडा संगती गेल्या तलामवनीन, शिनला की बाई माझ्या व चालनीन चालनीन. संगती गेल्या तलामनीन एवढा राजस बंधू माझा, शिनला की बाई माझ्या व चालनीन चालनीन. चाल तू झाडू झाडा आणि संगतीच्या रघुनाथा, पाणी की बाई रांजवणीच देता हेच देता. संगतीच्या रघुनाथा बया माझी न वाटव पाती, पाणी की बाई रांजवणीच देता हेच देता. शिंगावरील ताट वरी झाकेली पराव येथ, चल की बाई मनी ती घरा येत घरा येत. वरी झाकेली परायेथ एवढी गवळण माझी व बाई, चल की बाई मनी ती घरा येत घरा येत. साखवरा छळ आणि तो पान भरी वईल, माझ्या की बाई हाताला धरील धरील. आणि तू पान भरील, माझ्या गवळणी बाई वईल, माझ्या की बाई हाताला धरील धरील. चाल तुझ जवर आई बाप, मायेत वर माहेर, बापत वर एरव जाराल. पाया की खाली बाई व केला चुरा, केला चुरा. बापत वर एर जरा आणि लोखंड्या डोंगव एर. पाया की बाई खाली मी केला चुरा, केला चुरा. आई बा दोन्ही माझे व आई बाप हायत तुळवशीचे वरोप. सावकी बाई लीला मी घेते झोप, घेते झोप. हायत तुळवशीचे रोप, बाहुबाचे छमन व माझ्या. सावकी बाई लीला मी घेते झोप, घेते झोप. मायेत वर माहेर, बापत वर येऊ जाऊ. हायत की बाई कोणाचे कोण बाऊ, कोण बाऊ. बापत वर येऊ जाऊ, बाई वाट तू नको ग पाहू. आणखी गी बाई कोणाचे कोण बाहू, कोण बाहू. आणखी की बाई कोणाचे कोण बाहू, कोण बाहू. धन्यवाद.